ओझर बसस्थानक कोट्यवधी रुपये खर्चून उभारूनही प्रवाशांच्या प्रतीक्षेतच पडून असल्याची बातमी उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कने दिनांक 16 नोव्हेंबर रोजी प्रामुख्याने प्रसारित केली होती. या वृत्ताची दखल घेत आज दिनांक 20 नोव्हेंबर रोजी राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी तातडीने कारवाई करत परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांना थेट फोनवरून झापलं आहे. मंत्री महाजन यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट शब्दात सूचना दिल्या की उद्यापासून बस ओझर बसस्थानकावर पोहोचलीच पाहिजे, अन्यथा संबंधितांवर कारवाई करा. या ठाम आदेशामुळे ओझर बसस्थानक सुरू होण्याची मोठी शक्यता निर्माण झाली असून स्थानिक नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे.
कारवाईने बस स्टँडमध्ये गाडी गेलीच पाहिजे ना, नाही तर काय उपयोग काय? म्हणजे बस स्टँड एवढं मोठं बस स्टँड बांधलेलं आहे. आता सगळ्यांना स्ट्रिक्ट करा, नाही तर मग कारवाई करा त्या लोकांवर, कोण नेत नाही तर. हं? तर ते उद्यापासून लगेच दिसलं पाहिजे, आतापासून लगेच. हं? ठीक आहे, ठीक आहे, चलो, thank you.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.